नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. बघा, उद्या नवरात्रीची तिसरी माळ आहे आणि या तिसऱ्या माळेला आपण देवी चंद्रघंटेची पूजाही करत असतो. या नवरात्रीमध्ये 9 दिवस 9 रात्र आपण देवीच्या 9 विविध स्वरूपांचं किंवा रूपांचं पूजन हे करत असतो आणि त्यातीलच चंद्रघंटा देवीची उद्या आपल्याला पूजा करायची आहे, साधना करायची आहे. बघा, देवी चंद्रघंटा हे देवीचं जे रूप आहे ते धैर्य आणि शौर्याचं प्रतीक आहे आणि म्हणूनच देवी चंद्रघंटेची जर उपासना आपण केली तर आपल्या मनामध्ये जी काही भीती आहे ती भीती आणि नकारात्मकता ही दूर होते आणि आपल्याला मानसिक शांतता ही लाभत असते. बघा, देवी चंद्रघंटा ही तिसरी नवदुर्गा आहे आणि देवी चंद्रघंटेच्या कपाळावर चंद्राच्या आकाराची घंटा असल्या कारणानं या देवीला चंद्रघंटा देवी असं नाव पाडण्यात आलं आहे. तर उद्याचा शुभ रंग आहे रॉयल ब्ल्यू म्हणजेच निळा आणि आपल्याला उद्या देवी चंद्रघंटेला दूध किंवा दुधापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तुम्ही दुधाची खीर बनवू शकतात किंवा दुधाची बासुंदी किंवा खवा देखील तुम्ही देवीला नैवेद्य म्हणून अर्पण करू शकतात. तसेच उद्या आपल्याला घटाला तुळशीच्या पानांची माळ अर्पण करायची आहे आणि उद्याचा मंत्र आहे ओम श्री चंद्रघंटाय नमः किंवा ओम देवी चंद्रघंटाय नमः या मंत्राचा मंत्रजाप आपल्याला उद्या दिवसभरात करायचा आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण उद्या म्हणजेच तिसऱ्या माळीला आपल्याला 7 कवड्यांचा एक उपाय करायचा आहे आणि तो उपाय कसा करायचा याचीच माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता माहिती शेवटपर्यंत ऐका. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर बघा, उद्या आहे नवरात्रीचा तिसरा दिवस आणि या दिवशी आपण देवी चंद्रघंटेच्या रूपाचं पूजन करत असतो. आता आपल्यापैकी बऱ्याच जणांनी आपल्या देवघरामध्ये कवड्या ठेवलेल्या असतील. बघा, ज्या कवड्या असतात त्या आपल्या देवी आईला अतिशय प्रिय असतात. बघा, तुम्ही कोणत्याही मंदिरामध्ये जा, रेणुका मातेच्या मंदिरात जा, तुळजापुराच्या मंदिरात, कोल्हापुराच्या किंवा सप्तशृंगी गडाच्या मंदिरातही जा, परंतु तुम्हाला तेथे दिसेल ते म्हणजे कवड्या. बघा, कवड्या हे देवी आईला अतिशय आवडीची वस्तू आहे. ज्या पांढऱ्या कवड्या आपल्याला बघायला मिळतात त्या ह्या देवी आईच्या किंवा आई भगवतीच्या अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आपल्या देवघरामध्ये कवड्या असणं अतिशय शुभ मानलं जातं. बघा, आपण प्रत्येक वर्षी 7 कवड्यांचा उपाय या तिसऱ्या माळेला करत असतो आणि या 7 कवड्या आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायच्या असतात. आता या कवड्या आपण एकदा म्हणजेच तिसऱ्या माळेला त्या सेवा केल्या आणि त्या तशाच आपल्या देवघरात वर्षभर ठेवायच्या असतात का? तर नाही. बघा, या कवड्यांवर आपण ज्या काही सेवा उद्या करणार आहोत या सेवा आपल्याला वर्षभरातून केव्हाही करायच्या असतात. म्हणजेच आपल्याला पौर्णिमेला, शुक्रवारी, मंगळवारी किंवा प्रत्येक महिन्याच्या अष्टमी किंवा नवमी तिथीला तसेच आपण सेवा किंवा उपाय करू शकतो. बघा, उद्या आपल्याला 7 कवड्या घ्यायच्या आहे. बघा, ज्यांच्याकडे देवघरामध्ये कवड्या ठेवलेल्या असतील त्यांनी त्याच कवड्या घ्यायच्या आहे, परंतु ज्यांच्याकडे कवड्या नसतील त्यांनी बाजारातून कवड्या आणायच्या आहे आणि या कवड्या पिवळ्या करायच्या आहे. म्हणजे त्यांना थोडंसं हळदीचं पाणी लावायचं आहे, म्हणजे त्या कवड्या पिवळ्या होतील. आणि या कवड्यांवर आपल्याला काही सेवा या करायच्या आहे, म्हणजेच त्या कवड्या आपल्याला सिद्ध करायच्या आहे. बघा, या कवड्या आपण तिसऱ्या माळेला नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी सिद्ध करून आपल्या देवघरामध्ये ठेवायच्या असतात. आणि कवडी ही लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय असते, म्हणजेच आपल्या कुलस्वामींना देखील कवडी ही प्रिय असते. म्हणूनच आपल्या देवघरामध्ये नक्कीच कवड्या असणं हे अतिशय शुभ आणि फलदायी मानलं जातं. या कवड्या जर आपण सिद्ध करून आपल्या कपाटात किंवा तिजोरीत जरी ठेवल्या तरी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय शुभ आणि फलदायी या कवड्या मानल्या जातात. आणि त्यामुळेच आपल्याला उद्या या 7 कवड्यांचा एक उपाय करायचा आहे. तर या कवड्या तुम्हाला स्वच्छ करून घ्यायच्या आहे. जर तुमच्या देवघरात आधीच कवड्या असतील तर त्या कवड्या घेऊन तुम्हाला पाण्याने स्वच्छ करून घ्यायच्या आहे आणि ज्यांच्याकडे कवड्या नसतील त्यांनी नवीन कवड्या बाजारातून आणून स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. त्या कवड्या आपल्याला हळद लावून, थोडंसं हळदीचं पाणी लावून पिवळ्या करायच्या आहे आणि त्या कवड्या आपल्याला आपल्या उजव्या हातात घेऊन देवघरासमोर घटस्थापनेसमोर बसायचं आहे. कवड्या हातात घेतल्यानंतर आपल्या उजव्या हातात कवड्या घ्यायच्या आहे आणि आपल्याला यानंतर एक वेळा श्रीसुक्तम फलश्रुतीसहित म्हणायचं आहे. एक वेळा आपल्याला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र तुम्ही संस्कृत म्हणू शकतात किंवा प्राकृतही म्हणू शकतात. यानंतर आपल्याला 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहे तन्नो विष्णू प्रचोदयात. त्याचबरोबर 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहे तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. त्याचबरोबर आपल्याला 16 वेळा श्री कुबेर मंत्र म्हणायचा आहे. ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः. तसेच 16 वेळा आपल्याला एक माळ आपल्याला नवार्णव मंत्राची करायची आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. तसेच एक माळ आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राची करायची आहे. तर अशा प्रकारे या सर्व सेवा केल्यानंतर आपल्या त्या ज्या काही कवड्या आहे त्या कवड्या आपल्या परत आपल्या देवघरामध्ये आपल्याला ठेवायच्या आहे.
तर ही सेवा तुम्ही उद्या म्हणजेच बुधवारी आणि गुरुवारी दोन्ही दिवशी करू शकतात, कारण तृतीया तिथी ही यावर्षी 2 दिवस आलेली आहे. त्यामुळे तुम्ही उद्या वेळ मिळाला तर उद्या ही सेवा करू शकतात किंवा गुरुवारी देखील तुम्ही ही सेवा करू शकतात. सेवा अतिशय सुंदर आहे आणि या सेवेने आपल्याला अतिशय चांगले अनुभव हे येत असतात. बघा, कवड्या म्हणजे लक्ष्मी प्राप्तीचा एक मार्ग आहे आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असणारं म्हणजे कवड्या आणि त्या कवड्यांची सेवा आपण जर उद्या तिसऱ्या माळीला केली तर अर्थातच आपल्यावर माता लक्ष्मीची कृपा ही अखंड राहणार आहे आणि ज्या काही आपल्या आर्थिक समस्या असतील, पैशांच्या बाबतीत समस्या असतील, त्या समस्यांचं निराकरण होण्यास आपल्याला मदत मिळत असते. तसेच आपल्याला उद्या देवीला दूध किंवा दुधापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. म्हणजेच पांढऱ्या रंगाचा नैवेद्य आपल्याला देवीला अर्पण करायचा आहे. मग तुम्ही खीर बनवू शकता, तुम्ही पेढे बनवू शकता, तुम्ही खवा बनवू शकतात किंवा अगदी तुम्ही बासुंदी देखील बनवू शकतात आणि याचा नैवेद्य आपल्याला देवी आईला अर्पण करायचा आहे. बघा, चंद्रघंटा देवीला दूध किंवा दुधाचे पदार्थ हे अतिशय प्रिय आहे, म्हणून आपल्याला उद्या हा नैवेद्य देवी आईला अर्पण करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला उद्या म्हणजे तिसऱ्या माळेला उद्या आणि परवा बुधवार आणि गुरुवार या दोन्ही दिवशी तिसरी माळ आहे. या दोन्ही दिवशी आपल्याला जेव्हा जमेल तेव्हा या 7 कवड्यांचा प्रभावी उपाय करायचा आहे आणि या कवड्या आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायच्या आहे. तर झालेली माहिती ही स्वामी महाराजांच्या चरणी आणि देवी आईच्या चरणी अर्पण करून आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि पुन्हा भेटू अशा नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.